आज आपण राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या तीन राज्यांच्या ज्या विधानसभाच्या निवडणुका झाल्या, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किंवा या निवडणुकीच्या निकालानंतर भारतीय जनता पक्षामध्ये ज्या घडामोडी झाल्या, या घडामोडीच्या अनुषंगाने एक अत्यंत वेगळ्या विषयावर हा व्हिडिओ जो आहे तो आपण तयार करतो आहे. या व्हिडिओ तयार करण्याचा जो मुख्य विषय आपण ठेवलेला आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये काँग्रेस पक्षासारखी संस्कृती रुजत चालली आहे का, किंवा भाजप हा जो पक्ष आहे हा पक्ष काँग्रेस सारखा बनत चाललेला आहे का, या मुद्द्याची चर्चा जी आहे ती या मुद्द्याची चर्चा आपण जी आहे ती आपण करणार आहोत. कारण छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान या तिन्ही राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या, या निवडणुका झाल्यानंतर त्या पक्षाने बनवलेले जे मुख्यमंत्र्यांची जी यादी आहे, ही यादी जर आपण पाहिली तर आपल्याला लगेच लक्षात येईल की भाजप हा पक्ष काँग्रेसच्या वाट्याने चालताना दिसतो आहे. कारण या तिन्ही राज्यामध्ये वास्तविक भारतीय जनता पक्षाकडे अत्यंत जुने जाणते नेते होते. वसुंधरा राजे होत्या, शिवराज सिंग चौहान होते, छत्तीसगडमध्ये रमन सिंग सारखे अत्यंत अनुभवी असलेले अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या काळापासून भारतीय जनता पक्षाची एकनिष्ठ असलेले, गेल्या अनेक वर्ष त्या त्या राज्यांचे मुख्यमंत्री असलेले एवढे दिग्गज मुख्यमंत्री असताना देखील भारतीय जनता पक्षाने या तिन्ही राज्यांमध्ये मुख्यमंत्री पदाचे उमेदवार जाहीर केले नाहीत. याचा अर्थ असा होतो की भाजप श्रेष्ठींना हे तिन्ही मुख्यमंत्री नको होते, म्हणून निवडणुकीच्या आधीच या मुख्यमंत्र्यांना सक्तीने नारळ देण्याचा कार्यक्रम हा पक्षाने आखलेला होता. म्हणून निवडणुका लढवताना या तिन्ही उमेदवारांना मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून जाहीर केलेलं नाही. अशी परंपरा पूर्वी बीजेपी मध्ये नव्हती. तर अशी परंपरा जी आहे ती अशी परंपरा पूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये नव्हती, परंतु ती काँग्रेस पक्षामध्ये होती आणि काँग्रेसचीच हीच परंपरा बहुअंशी भारतीय जनता पक्षाने उचललेली दिसते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या तिन्ही राज्यांमध्ये ज्या व्यक्तींना मुख्यमंत्री बनवले यापैकी एकही व्यक्तीचं नाव मुख्यमंत्री पदाच्या चर्चेमध्ये नव्हतं. ही जी नावं आलेली आहेत ही अचानक आलेली आहेत, कारण हे तिन्ही जे चेहरे आहेत हे फारसे प्रसिद्ध नाहीत, लोकप्रिय नाहीत. हा, अर्थात त्यांना संघटनेमध्ये काम करण्याचा अनुभव आहे, पण ज्यांना मास लीडर म्हणता येईल असे मास लीडर नाही, फक्त श्रेष्ठींचे जवळचे आहेत. या कारणामुळे त्यांना मुख्यमंत्री पद बहाल केलं गेलं. जसं राजस्थानमध्ये भजनलाल शर्मा आहेत, ब्राह्मण समाजाचे आहेत. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव ओबीसी आहेत. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय आदिवासी आहेत. म्हणजे काँग्रेस पक्षाप्रमाणेच भाजपने देखील गुणवत्ता किंवा लोकप्रियता या दोन गोष्टींपेक्षा जातीय समीकरणे, कारण राजस्थानमध्ये उच्च जातीचा पगडा आहे म्हणून उच्च जातीच्या व्यक्तीकडे दिलं, मध्य प्रदेशमध्ये ओबीसीचा दबदबा आहे म्हणून ओबीसी व्यक्तीला मुख्यमंत्री केलं, छत्तीसगडमध्ये आदिवासींची संख्या जास्त आहे म्हणून आदिवासी लोकांना, आदिवासी व्यक्तीला मुख्यमंत्री पद केलं. म्हणजे जातीय गणित जसं काँग्रेस लक्षात घ्यायची आणि मुख्यमंत्री बनवायची, तशाच प्रकारची जातीय गणित किंवा जातीय समीकरण लक्षात घेऊन किंवा केंद्रीय नेतृत्वातल्या मर्जीतले असलेले जे लोक आहेत त्यांच्याकडे सत्ता सोपवलेली दिसते. कारण जुने जाणते नेते जे आहेत ते केंद्रीय नेतृत्वाला जुमानणार नाहीत हा हिशोब करून पक्षाने त्यांना नारळ देऊन त्यांच्या जागेवर फारसे प्रसिद्ध नसलेले नेत्यांची नेमणूक केली आहे. काँग्रेसमध्ये देखील पूर्वी याच प्रकारे केंद्रीय नेतृत्वाची मर्जीतले असलेले, श्रेष्ठीतले जवळचे असलेले किंवा जातीय गणिताच्या आधारावर मुख्यमंत्री जे आहेत ते मुख्यमंत्री बनवले जात असे.
भारतीय जनता पक्षामध्ये काँग्रेस सारखा बनत चालल्याचं तिसरं महत्वाचं निरीक्षण असं आहे की काँग्रेस सारखी हायकमांड कल्चर भाजपमध्ये रुजत चाललेली दिसते. वास्तविक भारतीय जनता पक्षाला पार्टी विथ डिफरन्स असं म्हटलं जायचं की या पक्षामध्ये खुल्या पद्धतीने मतभेद मांडण्याची परंपरा आहे, काँग्रेस सारखी हायकमांड संस्कृती नाही. पण जसं 2014 नंतर नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान बनले तेव्हापासून हळूहळू काँग्रेस पक्षासारखी हायकमांड संस्कृती भाजपमध्ये रुजत चाललेली दिसते. कारण प्रचारापासून, मुख्यमंत्री निवडीपासून, तिकीट वाटपापासून सर्वच गोष्टींवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांचं वर्चस्व जे आहे ते वर्चस्व दिसून येतं. म्हणून भारतीय जनता पक्ष हा सुद्धा काँग्रेस पक्षाप्रमाणे सत्तेचं केंद्रीकरण या पक्षात होत चाललेलं दिसतं. अर्थात काँग्रेसमध्ये जे केंद्रीकरण आहे ते घराणेशाहीतून आलेलं आहे, कारण एकाच कुटुंबातल्या व्यक्तींच्या हातामध्ये सत्ता आलेली दिसते. भारतीय जनता पक्षामध्ये वरच्या पातळीवर घराणेशाही नाही, मात्र वरच्या पातळीवर जे प्रमुख दोन नेते आहेत त्यांच्याच हातामध्ये सत्तेची सूत्र आणि सत्तेचं केंद्रीकरण झालेलं दिसतं. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा अमित शाह यांच्याकडूनच पक्षाचे अधिकृत निर्णय जे आहेत ते घेतले जातात. पक्षामधले इतर मंत्री असतील, संघटनेतले लोक असतील, यांच्याशी फारसा विचार विनिमय किंवा चर्चा करून निर्णय झाल्याचे दिसून येत नाही. म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये देखील पक्ष संघटनेपेक्षा नेते जे आहेत ते अधिक बलशाली झाल्याचं चित्र दिसून येतं. जे चित्र पूर्वी भारतामध्ये किंवा काही प्रादेशिक पक्षांमध्ये होतं ते चित्र आता बीजेपी सारख्या पक्षामध्ये सुद्धा निर्माण झालेलं दिसून येतं. यानंतर चौथा महत्वाचा मुद्दा असा मांडता येतो की भारतीय जनता पक्ष हा सामूहिक नेतृत्वावर विश्वास ठेवणारा पक्ष होता. अटल बिहारी वाजपेयी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील किंवा जनसंघाच्या काळामध्ये असतील, या पक्षामध्ये सामूहिक नेतृत्वाला महत्व होतं. एका कोणत्याही नेत्याला महत्व नव्हतं. ती परंपरा काँग्रेसमध्ये होती, कारण काँग्रेस हा पक्ष व्यक्तिवादी होता. नेहरूंच्या काळापासून इंदिरा गांधींच्या काळामध्ये, राजीव गांधींच्या काळामध्ये काँग्रेस पक्ष हा सातत्याने गांधी घराण्याच्या नावाने निवडणुका लढवायचा आणि जर त्या निवडणुकीमध्ये यश मिळालं तर त्याचं श्रेय पक्ष गांधी कुटुंबाला देत असे आणि जर पराभव झाला तर त्याचं खापर स्थानिक नेत्यांवर किंवा पक्षाच्या एखाद्या नेत्यावर फोडलं जायचं. ही काँग्रेसमधली परंपरा होती. हीच परंपरा भाजपमध्ये सुद्धा सुरू झाली. कारण भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नावाने निवडणुका लढवल्या जातात. निवडणुकीत यश मिळालं तर ते यशाचं शिल्पकार पंतप्रधानांना मानलं जातं. अपयश आलं की स्थानिक नेतृत्वाला जबाबदार मानलं जातं. मग कर्नाटकची निवडणूक असेल, हिमाचल प्रदेशाची निवडणूक असेल, म्हणजे ज्या ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला या पराभवाची जबाबदारी कधीही पंतप्रधानाच्या अंगावर टाकण्यात आली नाही, स्थानिक नेत्यांच्या अंगावर टाकण्यात आली. म्हणजे ही काँग्रेसमध्ये असलेली परंपरा भारतीय जनता पक्षामध्ये देखील सुरू झालेली आहे. कारण विजयाचं श्रेय पक्षश्रेष्ठींना दिलं जातं, पराभवाचे धनी मात्र स्थानिक लेवलचे किंवा प्रादेशिक लेवलचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांकडे सपूर्त जे आहे ते सपूर्त केलं जातं. त्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा असा मानला जातो की काँग्रेस पक्ष निवडून येण्यासाठी सातत्याने रेवडी योजना, पंतप्रधानांनी ज्याची खिल्ली उडवली अशा रेवडी योजना विशेषतः इंदिरा गांधींच्या काळामध्ये, राजीव गांधींच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला जे भरभरून यश मिळालं त्याच्या मागे रेवडी योजनांचा फार मोठा वाटा जो आहे तो वाटा होता. आणि काँग्रेसने अशा कल्याणकारी योजना जनतेला आकर्षित करण्यासाठी, प्रभावित करण्यासाठी, जनतेला आमिष दाखवण्यासाठी ज्या योजना ज्या आहेत, ज्या योजना राबून अनेक वर्ष या देशावर राज्य केलं, नेमकी तीच रणनीती या तीन राज्यांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने वापरलेली दिसते. मग त्याच्यामध्ये 5 वर्ष फुकट रेशन वापरण्याची घोषणा असो, लाडली बहन योजना असो, किंवा शेतकऱ्यांना कमी किमतीमध्ये बियाणं, खत किंवा गॅस सबसिडीमध्ये कमी किमतीमध्ये देणं, अशा कितीतरी मतदारांना आकर्षित करणाऱ्या योजना निवडणूक काळामध्ये भाजपने जाहीर करून या तिन्ही राज्यांमध्ये बाजी मारलेली दिसते. म्हणजे जी रणनीती काँग्रेस आधी वापरायची सत्तेवर असताना, तीच रणनीती किंवा त्याच पक्षासारखं लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या फुकटच्या योजना मोठ्या प्रमाणावर लोकांपर्यंत राबवायच्या, लोकांना लाभार्थी म्हणजे सामुदायिक योजना राबवण्याऐवजी वैयक्तिक लाभाच्या योजना राबवायच्या आणि त्याच्या आधारावर मोठ्या प्रमाणावर जनमत जे आहे ते जनमत आपल्याकडे वळून घ्यायचं. तर भारतीय जनता पक्षाने गेल्या अनेक निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने वापरलेला फॉर्म्युला जो आहे तो फॉर्म्युला हा वापरलेला दिसतो. तर हाही मुद्दा या ठिकाणी महत्वाचा दिसतो.
आणि सर्वात शेवटचा मुद्दा असा सांगितला जातो की काँग्रेस पक्षामध्ये देखील भारतीय जनतामध्ये पक्षांतर्गत जी लोकशाही आहे ती पक्षांतर्गत लोकशाही कुठंतरी नष्ट होत चालल्याचं चित्र दिसून येतं. भारतीय जनता पक्ष स्वतःला the party with the differences असं मानत असे की आमच्या पक्षाच्या व्यासपीठावर आम्हाला जाहीरपणे मतभेद जे आहेत ते मतभेद मांडता येतात, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळापासून भारतीय जनता पक्षामध्ये हे चित्र जे आहे ते चित्र फारसं राहिलेलं दिसून येत नाही. जसं काँग्रेसमध्ये अत्यंत महत्वाचे निर्णय गांधी घराण्याच्या इच्छेने घेतले जातात, तीच परिस्थिती भारतीय जनता पक्षामध्ये आहे. म्हणून भाजप देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह किंवा पंतप्रधानाचे जवळचं जे किचन कॅबिनेट आहे यांच्या इच्छेने सर्व निर्णय घेतले जातात आणि यांच्या इच्छेच्या विरोधात मत व्यक्त करणारे जे लोक आहेत त्या लोकांना पक्षामधून बाहेरचा रस्ता जो आहे तो दाखवला जातो. म्हणजे भारतीय जनता पक्ष जो आहे तो भारतीय जनता पक्ष हळूहळू काँग्रेस पक्षाच्या दिशेने जाताना दिसतो. म्हणून अनेक विचारवंतांना किंवा अभ्यासकांना असं वाटतं की भारतीय जनता पक्षाला सत्ता प्राप्त झाल्यानंतर हळूहळू या पक्षामध्ये काँग्रेस पक्षासारखीच संस्कृती ही रुजत चाललेली दिसून येते. म्हणून भविष्यामध्ये काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांमध्ये फारसा फरक जो आहे तो फारसा फरक राहणार नाही असं अनेक लोकांना वाटतं. तर या पद्धतीने भारतीय जनता पक्षामध्ये कशी काँग्रेसची संस्कृती रुजत चाललेली आहे याबद्दल चर्चा आपण केली. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.